हो झालं.
काय काय बोलणं झालं होतं?
हो, फोन लावला. ती म्हणले, मी म्हणलं दिवाळीला कधी येते? तर ती म्हणले दिवाळीला मला सुट्ट्या नाहीत. मग म्हणलं दिवाळी झाल्यावर लक्ष्मीपूजनला कवा? हो येते म्हणली. मग येते म्हणलं, मग ये म्हणलं. मग आम्ही त्याच्या अगोदर एक वेळेस गेलतो भेटायला तिकडं. मग तिथं गेल्यावर ती म्हणले जेवण करा घरी नको, आपले पहिले बी माणसं त्यांचे बी माणसं आणि आपले बी माणसं त्या खोली मालकाचे नको म्हणले. मग तुम्हाला एक दिवस मी माझ्यातर्फे जेव घालते. आणि तिथं गेल्याच्या नंतर एक माझ्या इनावळकीचा माणूस होता, कोण दष्टपुष्ट होता, कोण होता आणि काही मला माहिती नाही. सर तुम्ही मॅडमचे वडील का? म्हणलं हो. आणि मग काही लागलं तर मला ला मला सांगा. आता माझ्या मनात काही नाही. तितक्यात आमच्या मुलीनं बघितलं आणि माझ्या हाताला धरलं म्हणून घेतलं. म्हणले जाऊ दे त्यांचं काय काय आपल्याला काय गरज आहे यांची, असं म्हणले आणि बाहेर आलो, म्हणजे बाजूला आलो आम्ही दोघं. त्याच्यानंतर मग ते म्हणला बरं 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 असं म्हणला. मग ती म्हणली, ती लांब गेल्याच्या नंतर म्हणली कुणाला बी असं बोलत जाऊ नका, ही लोक म्हणले काहीतरी असं आमच्या माझ्यावर दबाव आणाय बघतात म्हणले, त्याच्यामुळे बोलत जाऊ नका. मी कशाला बोललो, पुन्हा नाही बोललो.
ते अं, ज्यावेळेस हा मृतदेह आढळला गळफास घेतलेल्या अवस्थेत, त्याच्या आधी कधी बोलणं झालं होतं तुमचं?
हां
कधी येणार होते?
हो, मग ते दिवाळीचं ते आता सांगितलं तसं.
आता काय मागणी आहे बाबा तुमची?
आमचं मागणं एकच आहे, आता जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा फाशीची हो, एवढंच, दुसरं काय नाही माझं.
तुमची?
हेच मागणी माझी. माझ्या मुलीला घडलंय.